ते अभंग, हां, ते पण अभंगच आहेत ना. त्याच्यामुळे ते.
नमस्कार. आज आपण संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त सगळेजण जमलेलो आहोत. प्रथमतः मी सर्व पाहुण्यांना, गावकऱ्यांना, मित्र परिवार, भगिनींना या जयंतीनिमित्त अगदी मनापासून शुभेच्छा देते. आणि आमच्या नानांनी आणि खूप छान भरत बच्चननी पण खूप छान सांगितलेलं आहे की हा कार्यक्रम असाच छान चालू राहावा, त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपली जाते. सामाजिक बांधिलकी म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन हा आनंदाने कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. आणि दुसरी गोष्ट, या समाजामध्ये असले कार्यक्रम ज्यावेळी होत असतात त्यावेळी आपल्या या समाजातून खूप काही शिकण्यासारखं असतंय की आपण आपला थोडासा वेळ असल्या कार्यक्रमांना देतो आणि त्याच्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. प्रमुख पाहुण्यांचे खूप छान त्यांची काही भाषणही होणार आहेत आणि काही माहिती मिळणार आहे. त्यामुळे या पुढच्या भविष्यातील युवकांनाही त्याचा खूप मोठा हातभार लागणार आहे. मला सुद्धा असं वाटतं की त्यातून काही शिकण्यासारखं आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व गावकऱ्यांना, मित्रमैत्रिणी जे आहे, भगिनी, त्यांना सगळ्यांना मनापासून या जयंतीच्या शुभेच्छा देते. जय हिंद, जय भीम.
धन्यवाद.